दहेगाव बोलका येथे शांतीवन बुद्ध विहारात श्रामनेर भिक्खू संघास वर्षवास निमित्त भोजनदान. कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील शांतीवन बुद्ध विहारात रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वर्षवासानिमित्त येवला मुक्तीभूमी येथे श्रामनेर शिबिर सुरू होते. त्या अनुषंगाने बाबासाहेब पगारे व ब्लू टायगर ग्रुपचे सर्व पदाधिकारी हे मागील तीन वर्षापासून येथील श्रामनेर भिक्खू संघाला दहेगाव बोलका गावामध्ये आणून त्यांचे भव्य स्वागत करून भोजनदानाचा कार्यक्रम केला जातो. यावेळी देखील गावातील सर्व रस्त्यांवर सडा रांगोळी व फुलांचा वर्षाव करत डीजेची भव्य मिरवणूक काढून मंगलमय वातावरणात मंगलमैत्री करत संपूर्ण गावातून मिरवणूक काढून त्यानंतर श्रामनेर भिक्खू संघ शांतीवन बुद्ध विहारात नेऊन तेथे संघाचे ब्लू टायगर ग्रुपच्या वतीने व उपासक उपासिकांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. तसेच योगेश शिंदे व सचिन पगारे यांनी भंतेजीचे चरण कमलावरती पुष्पवर्षाव केले. त्यानंतर उपस्थित संघाने विहारात जाऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून तेथे उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना त्रिशरण व पंचशील दिले. या प्रसंगी केंद्रीय शिक्षिका विशाखाताई निळे, बौद्धाचार्य भाऊसाहेब जाधव, रामभाऊ केदार, रवी सोनवणे, विश्वास जमदडे, विहाराचे संस्थापक बाबासाहेब पगारे, सुनीताताई पगारे, विहाराचे अध्यक्ष सागर घुसळे, उपाध्यक्ष प्रसाद पगारे, कार्याध्यक्ष भिकाजी घुसळे, सचिव रणजित पगारे, खजिनदार अनिल पठारे, अनिल पगारे, संदीप शिंदे, प्रदीप आहिरे, राजेंद्र पगारे, विश्वास घुसळे, रवींद्र गायकवाड, अनिल शिंदे, राहुल पगारे, निधिताई पगारे, भीमराव पगारे, सुमनताई पगारे, अनिल पगारे, अलकाताई पगारे, सचिन झोटे, देवीदास धनेश्वर, अशोक धनेश्वर तसेच ब्लू टायगर ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. तसेच यावेळी दहेगावचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश पगारे यांनी केले तर आभार बाबासाहेब पगारे यांनी मानले.
ज्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होतो, अखेर तो दिवस उजडला. म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार बावीसला संघ माझ्या गावात आला. पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. हे सर्व श्रेय माझ्या पगारे परिवाराचं, शिंदे परिवाराचं, घुसळे परिवाराचं, पठारे परिवाराचं, त्रिभुवन परिवाराचं, गुंजाळ परिवाराचं, धनेश्वर परिवाराचं आणि झोटे परिवाराचं, खंडीजोड परिवारांचं, आव्हाड परिवाराचं, हे सर्व श्रेय माझ्या समाज बांधवांचं आणि गावकऱ्यांचं आहे.
या प्रसंगी केंद्रीय शिक्षिका विशाखाताई निळे म्हणाल्या,
संघास माझे पंचांग प्रणाम. सर्वांची नावं न घेता या ठिकाणी उपस्थित असले भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बौद्धाचार्य आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आत्मीयतेने मनापासून कळकळून बेंबीच्या देठापासून दहेगाव बोलकामध्ये बुद्धविहाराची रचना करून समाजामध्ये संघटन तयार करून ज्यांनी आत्ता दोन शब्द आपल्यासमोर समर्पित केले, मी खूप भारावून गेले. कारण जो बोलतो, जो करतो तोच बोलतो, जो करतो तोच बोलतो. आणि या ठिकाणी पगारे साहेबांनी फक्त ताईंचं एकच समुद्राच्या लाटेवर बसल्यानंतर उदाहरण दिलं, पण खऱ्या अर्थाने त्या माऊलींनीही आपल्याला खूप सहाय्य केलं, सहकार्य केलं, त्यामुळं आपण इथपर्यंत हे कार्य करू शकला. आणि दहेगावमध्ये खूप म्हणजे व्हॉट्सअपला बघत असते वेळोवेळी, ज्या ज्यावेळेस मला वेळ मिळतो त्यावेळेस मी या ठिकाणी येते. आणि इतकं संघटन छोट्याशा गावामध्ये खेड्यामध्ये निर्माण करणं, समाजामधली जी परिस्थिती आपल्याला माहिती आहे आणि त्या समाजामध्ये आपण इतकं छान मोलाचं कार्य करता. खरंच Pagare family, Tribhuvan family, Ghusale family, ज्यांची ज्यांची नावे घेतली दहेगावमधील लोकांची, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.